अशा सुरेख रंगाचं सूप तयार करण्यासाठी काय काय लागतं ते आता आपण आधी बघूया. तुम्हाला वाटेल हे बीटाचं आणि टोमॅटोचं सूप आहे, पण याच्यामध्ये मी टोमॅटो वापरलेला नाही आहे. तर याच्यामध्ये मी वापरला आहे लाल भोपळा. तर हे लाल भोपळ्याचं अतिशय पौष्टिक सूप कसं करायचं ते आपण बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. छान गारठा पडलेला आहे, आपण वेगवेगळ्या सूप सध्या ट्राय करतोय. तर आज मी दाखवणार आहे लाल भोपळ्याचं सूप. आता तुम्ही म्हणाल लाल भोपळा तर लाल दिसत नाहीये, तर तो कच्चा आहे. मला असं कळलं की थंडीमध्ये भोपळा लवकर पिकत नाही, तर त्याच्यामुळे हा थोडासा कच्चा आहे, पण भोपळ्याचे गुणधर्म आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ए व्हिटॅमिनसाठी भोपळा अतिशय उपयुक्त असतो. त्यानंतर त्या हा एका शेतातून आलेला भोपळा आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या बिया आणि सालीसकट आलेला आहे. तर ह्याच्यातल्या बिया पण मी वापरणार आहे नंतर, पण ह्या स्वच्छ करायसाठी मी काय करणार आहे, हे पाण्यामध्ये हे सगळं उकळून घेणार आहे. आपल्याला माहिती आहे भाजीचा कुठलाही भाग वाया शक्यतो जाऊ द्यायचा नाही. स्टॉक जे करतात तर ते भाजीचे जे टाकून द्यायचे भाग असतात तर त्याच्यापासून स्टॉक करतात, आपल्याला हे सगळं माहिती आहे, पण आपण करत नाही ते. पण आज मात्र मी ह्याच्या साली पण ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि ते पाण्यामध्ये छान उकळून घेणार आहे आणि तेच पाणी सूपसाठी वापरणार आहे. आणि हा भोपळा लाल नाही आहे, रंग त्याला नाही आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मी बीट घालणार आहे हे. आणि बीट अगदी ताजं आहे, सालं पण मी काढलेली नाही आहे. तसंही आपण हे सूप नंतर गाळून घेणार आहे, त्याच्यामुळे सालं नाही काढली तरीसुद्धा चालतील. एक छोटा अर्धा कांदा घेतलेला आहे, थोडे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक बटाटा घेतला आहे, त्याच्यामुळे थिकनेससाठी आपल्याला त्याचा उपयोग होईल. म्हणून याच्यामध्ये कुठलंही कॉर्नफ्लोअर किंवा कुठलंही पीठ आपल्याला वापरायची गरज लागणार नाही. त्याच्यानंतर मसाल्यामध्ये छोटी पानं असल्यामुळे ही दोन तमालपत्राची पानं घेतलेली आहेत मी आणि थोडेसे मिरे घेतलेले आहेत, साधारण एक दहा पंधरा मिरे आहेत. तर आता कुकरमध्ये झटपट आपण सूप तयार करणार आहे. हॉटेलमध्ये आपण खूप आवडीने सूप खूप महाग प्रमाणात घेऊन पितो, पण घरामध्ये सुद्धा हे सूप खूप छान आणि झटपट तयार होतं. कुकरमध्ये तर अजिबात वेळ लागत नाही. तर त्याच्या आधी हे मी आधी उकळायला ठेवते आणि तोपर्यंत ह्या भाज्या सगळ्या कट करून घेते. तर भाज्या मी सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि मी जे स्टॉकसाठी म्हणून असं पाणी उकळायला ठेवलं आहे बिया आणि रेषांसकट, तर त्याच्यामध्येच या साली पण घालणार आहे. आता कुकरमध्ये झटपट तूप तयार करूया. त्याच्यासाठी मी बटर घातलेलं आहे एक चमचाभर. बटर वितळते तोपर्यंत त्याच्यामध्ये मिरे घालतीये. त्याच्यानंतर हे घालूया तमालपत्र, एक हिरवी मिरची घालतीये, ऐच्छिक आहे, नाही घातली तरी चालेल. त्याच्यानंतर लसूण मी न चिरताच घातलेला आहे, कारण हे सगळं मी मिक्सरमधून नंतर बारीक करणार आहे. आता सगळ्याच भाज्या एक एक करून घालते याच्यात.
फक्त मटार आणि कॉर्न मी वरून गार्निशिंगसाठी घालणार आहे. दिसायला पण छान दिसतात आणि दाताखाली आले की छान लागतात. बाकी बीट आणि भोपळा याच्यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला जर साल काढून बीट घालायचं असेल तर तुम्ही साल काढून पण घालू शकता. बीटाला अजिबात माती वगैरे असता कामा नये. मी हे हा हे स्वच्छ करून घेतलं होतं, त्याच्यामुळे सालं काढलेली नाहीये. आता हे दोन मिनिटं असंच परतूया. आता याच्यात थोडंसं गरम पाणी घालते. भोपळ्यामध्ये पाणी भरपूर असतं, त्याच्यामुळे फार जास्त पाणी घालायची गरज नाहीये. तर साधारण वाटीभर पाणी मी घातलंय, कारण मी जे बिया आणि शिरा साली उकळायला ठेवले तर ते पाणी पण मला नंतर वापरायचंय. तर मी कुकरच्या शिट्ट्या करत नाही. तुम्ही जर शिट्ट्या करणार असाल तर दोन ते तीन शिट्ट्या करा. हे मी आता दहा मिनिटं असंच बारीक गॅसवर ठेवणार आहे. प्रेशर आल्यानंतर पाच ते सात मिनिटं ठेवायचं आणि मग गॅस बंद करायचा. त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. दहा मिनिटं कुकर मी बारीकवर ठेवलेला होता, तर आपण उघडून बघूया. भाज्या छान शिजलेल्या आहेत. आता हे थोडंसं गार होऊ दे, म्हणजे मग आपण मिक्सरमधनं काढूया. त्याच्या आधी हे जे तमालपत्र आहे तर ते मी काढून टाकते. भाज्या मात्र छान मऊ शिजल्या पाहिजे, त्याच्याशिवाय सूप चांगलं होत नाही, त्याला चव पण चांगली येत नाही. तर आता थोडंसं गार झालं की आपण हे मिक्सरमध्ये बारीक करूया. आता हे मिश्रण गार झालेलं आहे, हे आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. बीटाच्या सालासकट मी टाकलं होतं याच्यामध्ये कुकरमध्ये, पण हे बघा किती छान स्मूथ पेस्ट झालेली आहे. त्याच्यामुळे मी हे गाळणार नाही आहे. तुम्हाला गाळायचं असेल तर तुम्ही गाळू शकता, पण गरज नाही आहे. छान सालासकट आपण हे सगळं सूप मस्त पौष्टिक असं सूप आपण घेऊ शकतो. तर आता कुकरमध्येच मी ते सूप उकळणार आहे. अगदी थोडंसं बटर घालतीये आणि त्याच्यामध्ये हे कॉर्न आणि मटार आहे तर हे थोडे परतून घेणार आहे, म्हणजे त्याची चव पण छान लागते. आणि सूपमध्ये जेव्हा आपण असं वरून मटार आणि कॉर्न घालतो तर त्याचं बाईट पण खूप छान लागतो. अगदी थोडंसं मीठ घालूया. दोन मिनिटं परतून झाल्यावर हे जे मी सालं आणि बिया उकळून घेतल्या होत्या रेषा भोपळ्याच्या, त्या आधी थोड्या थोडं पाणी घालून एक दोन मिनिटं हे शिजवून घेऊया मटार आणि कॉर्न. त्याच्यामध्ये मीठ पण मुरेल म्हणजे, आणि मग त्याची चव छान लागेल. तर असं हे लाल भोपळा आणि बीटाचं सूप तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण मीठ घालूया. कॉर्नफ्लोअर वगैरे न वापरता आपण एक छोटासा बटाटा त्याच्यामध्ये घातल्यामुळे असं छान थिक सूप तयार झालेलं आहे. बटाटा सुद्धा तुम्ही अवॉइड करू शकता, तरी पण सूप थिक होतं आणि कॉर्नफ्लोअर वगैरे घालायची गरज पडत नाही. तर लाल भोपळा म्हणजे आपल्याला माहिती आहे ए व्हिटॅमिनचा उत्तम स्रोत असतो आणि बीट म्हणजे आपलं एच बीचं भांडारच असतं. तर आता हे असं A vitamin आणि एच बीसाठी अतिशय उपयुक्त असं हे मस्त रंगाचं सूप तयार आहे. लाल भोपळा लाल नव्हता तरीसुद्धा बीट बीट घातल्यामुळे त्याला खूप सुरेख रंग आलेला आहे. चवीला पण खूप मस्त होतं. तसे तर कुठलंही सूप आपण जेव्हा घरात करतो तर तेव्हा ते खूप छान लागतं, कारण आपण फ्रेश भाज्या वापरत असतो. चांगल्या क्वालिटीचं बटर किंवा तूप तेल असं वापरून आपण घरामध्ये खूप छान सूप तयार करू शकतो. तर मंडळी, तुम्ही जर कधी याच्या आधी केलं नसेल तर असे वेगवेगळे कॉम्बिनेशन आपणच आपल्या कल्पनाशक्तीप्रमाणे करून खूप छान घरामध्ये सूप तयार होतं. मस्त थंडी पडतीये तर तुम्ही पण या सूपचा आस्वाद घ्या. मी पण गरम गरम आता हे सूप घेणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे असं सुरेख रंगाचं सूप जे तयार झालेलं आहे, अतिशय पौष्टिक, A vitamin आणि एच बीसाठी अतिशय गुणकारी हे सूप आहे आणि घरातल्या घरामध्ये खूप सोप्या पद्धतीने होतं. तर याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पण आपण बघूया.